प्रवास आणि दौरा आटपून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आज आणि त्यांची टीम आज मुंबईत आलेत. आणि खरं म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचाही आहे, अभिमानाचाही आहे. खऱ्या अर्थाने एक म्हणजे खासदार म्हणून म्हटलं तर एक शिवसेना पक्षाचा प्रमुख, परंतु एक वडील म्हणून श्रीकांतचा मला फार अभिमान आहे. आणि जे त्यांनी आपल्या देशाची बाजू चार देशांमध्ये यशस्वीपणे मांडली आणि भारताची भूमिका, आपल्या 140 कोटी जनतेची भूमिका जगासमोर मांडण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न आणि संधी, एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म श्रीकांतला मिळाला अगदी तरुण वयामध्ये. तो देण्याचं काम या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी केलं. मी त्यांनाही धन्यवाद देईन, त्यांचेही आभार मानेन. कारण यांच्या टीममध्ये आपण जर पाहिलं तर अहलुवालियाजींसारखे ज्येष्ठ लोकही होते आणि एक त्याच्यामधून मोदीजींचं विजन दिसलं की तरुणांना पुढं आणायचं, त्यांना लीडरशिप द्यायची आणि त्यांच्याबरोबर ज्येष्ठांना देखील, जे सिनियर आहेत, जे अनेक वर्षांचा ज्यांना अनुभव आहे, त्यांना त्यांच्यासोबत पाठवायचं. हे खऱ्या अर्थाने त्यांनी जे काही त्यांचं यातून विजन दिसलं की तरुणांना संधी देणं आणि त्याचबरोबर जे अनुभवी आहेत त्यांना देखील त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सोबत पाठवणं खऱ्या अर्थाने. आणि त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोक या डेलिगेशनमध्ये होते. आणि मी श्रीकांतच्या बरोबर असलेली जी टीम आहे, अहलुवालियाजी आणि आणखी जे लोक आहेत त्यांनाही धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो, कारण त्यांचा देखील अनुभवाचा फायदा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मिळाला आणि अतिशय उत्कृष्टपणे, उत्तमपणे आपल्या भारताची, आपल्या देशाची बाजू जगासमोर मांडली आणि पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा जगासमोर उघडा करण्याचं काम या ठिकाणी, किंबहुना पाकिस्तानचा दहशतवादी जो काही बुरखा आहे तो फाडण्याचं काम या ठिकाणी या टीमने केलं. आणखी देखील 5-6 टीम होत्या, 6-7 टीम होत्या, त्यांचंही नेतृत्व वेगवेगळ्या लोकांनी केलं, त्यांचंही अभिनंदन करायला पाहिजे. कारण जगभरामध्ये जवळपास 34 देशांमध्ये ही सर्व आमची टीम गेली, मोदीजींनी पाठवली. मोदीजींच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या सर्व लोकांनी खऱ्या अर्थाने आपल्या देशाचंच एक प्रकारे जगभरामध्ये भारताची भूमिका आणि ऑपरेशन सिंदूर ही जी काही भूमिका आहे आणि घेतलेली भूमिका त्यावेळेस जे मोदी साहेबांनी पहलगाम अटॅकनंतर निरपराध लोकांवर, बेकसूर लोकांवर झालेला दहशतवादी हल्ला पाकिस्तान धार्जिना, पाकिस्तान पुरस्कृत खऱ्या अर्थाने, आणि त्याला जशास तसं उत्तर देऊन मोदीजी थांबले नाहीत, तर पाकिस्तानला धडा शिकवला आणि युद्धनीती काय असते हेही दाखवलं की सिव्हिलियनवर कुठलाही अटॅक केला नाही, जे आतंकवादी आहेत त्यांचे तळ उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला चोख उत्तर दिलं आणि आपल्या देशाची भूमिका, आपल्या लष्कराची भूमिका, यामध्ये लष्कराचं देखील अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. आपल्या देशाची भूमिका आणि आपल्या तिन्ही दलांनी घेतलेली भूमिका कशी योग्य होती हे जगासमोर मांडण्याचं काम देखील मोदीजींनी या शिष्टमंडळांना पाठवून केलेलं आहे. खरं म्हणजे मला अभिमान आहे वडील म्हणून. आणि जेव्हा श्रीकांत डॉक्टर होता, डॉक्टर झाला, MBBS झाला, MS झाला, आणि मला वाटलं त्याच्या जी काय डॉक्टर होण्याची आवड होती त्याच्यावर मी काय त्याला वेगळ्या क्षेत्रामध्ये आणलंय का असं वाटत होतं, परंतु आज खऱ्या अर्थाने त्याने जी काही भूमिका देशाची मांडली आणि उत्तमपणे, उत्कृष्टपणे या सर्व देशांचा पाठिंबा देखील भारताच्या बाजूने मिळवला, हे बघून खऱ्या अर्थाने कुणाही कुठल्याही बापाचा, वडिलांचा ऊर भरून येईल अभिमानाने, ती परिस्थिती माझी आहे. आणि म्हणून हा दौरा जो आहे हा यशस्वी झाला खऱ्या अर्थाने. आणि यामध्ये जे काही एवढ्या तरुण वयामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर, इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर जे कन्व्हिन्सिंग जी काही पॉवर आपण पाहिली की आपली भूमिका कशी योग्य आहे आणि पाकिस्तानची भूमिका कशी चुकीची आहे, दहशतवादाची भूमिका कशी आहे आणि आपल्या देशाची भूमिका कशी आहे, आणि हे सगळं आम्ही पाहत होतो. आणि त्यामुळे आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे आणि माझ्यासाठी अभिमानाचाही आहे.
साहेब, याच्यामध्ये आपल्याला नेशन फर्स्ट हे पाहायला मिळालं. या संपूर्णपणे जी भूमिका जी राबवलेली आहे त्याच्यामध्ये कसं होतं?
नेशन फर्स्ट हीच भूमिका आपली आहे. खरं म्हणजे मोदीजींनी देखील राष्ट्रहिताला प्राधान्य दिलेलं आहे. आज आपण पाहिलं तर ती भूमिका देखील म्हणजे एकीकडे पाकिस्तान आणि हिंदुस्थान एकाच वेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं 1947 साली, याची ही भूमिका देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पटवून दिली. आणि तो देश कुठं आहे आणि आपला देश कुठं आहे, त्यामुळे राष्ट्रहित याला प्राधान्य, नेशन फर्स्ट ही भूमिका जी आहे पहिल्या दिवसापासून मोदीजींनी घेतलेली आहे, ती या सर्व दौऱ्यातून देखील आपल्याला अनुभवायला मिळालेली आहे की राष्ट्रहिताला प्राधान्य आणि राष्ट्राची भूमिका जगभरासमोर या ठिकाणी कशी बरोबर आहे, कसं आपण घेतलेली भूमिका योग्य आहे, हे देखील जगाला पटवून दिलं पाहिजे. यासाठी जे विजन मोदीजींचं पाहिलं आपण या डेलिगेशनच्या माध्यमातून, ते देखील अतिशय म्हणजे त्याचा देखील आदर केला पाहिजे.
साहेब, पण एक स्पष्ट दिसतंय की पंतप्रधान नरेंद्र मोदींचं देखील शिंदेच्या पिता पुत्रांवरचं प्रेम समोर येतंय, कारण का एक बैठक झाली त्यामध्ये देखील आपल्याला प्रस्ताव मांडण्याची संधी मिळाली, दुसरीकडे श्रीकांत शिंदेंना परदेश दौऱ्यात जाण्याची संधी मिळाली, तर हे या प्रेमाकडे कसं बघायला?
नाही, खरं म्हणजे मोदीजींचा हा मोठेपणा आहे की ऑपरेशन सिंदूरचा प्रस्ताव NDAच्या बैठकीमध्ये मांडण्याची संधी मला दिली आणि एक तरुण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे याला इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर जाण्याची संधी आणि देशाचं खऱ्या अर्थाने म्हणजे मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली देशाचं एक प्रकारे भूमिका आणि देशाचं नेतृत्व जगभरामध्ये देशाची भूमिका समजावून सांगण्यासाठी ती संधी दिली, याबद्दल मी अगोदरच त्यांना धन्यवाद दिलेले आहेत.
तर सर्व स्तरावरनं ऑपरेशन सिंदूरचं स्वागत होत आहे, परंतु विरोधक मात्र त्याच्यावर प्रचंड टीका करतात, अजूनही टीका करतात.
युद्धनीतीवरून सातत्यानं काँग्रेसच्या.
पत्र लिहिलेलं आहे आणि मोदींकडे मागणी केलेली आहे की या संदर्भातलं एक विशेष अधिवेशन बोलावं.
राहुल गांधींनी देखील या ठिकाणी टीका केलेली आहे.
18 पक्षांनी संदर्भात पत्र
कसं बघताय विरोधकांकडे?
खरं म्हणजे हे आपल्या सैन्य दलाचा अपमान आहे.
लिहिलं.
आपल्या लष्कराने केलेली जी काही आपल्या देशासाठी जी कारवाई आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधक करतायत, हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे जेव्हा पाकिस्तान आणि हिंदुस्तान ही जेव्हा पाकिस्तान आणि भारत असं जेव्हा आमने सामने येतं तेव्हा हे सगळे गिले शिकवे राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. राजकारण करायला खूप संधी आहे, परंतु अशामध्ये राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. आणि खऱ्या अर्थाने हे देश आज देशभक्ती म्हणून, राष्ट्रभक्ती म्हणून मोदीजींच्या आणि आपल्या सैन्य दलाच्या तिन्ही दलांच्या मागे अख्खा देश उभा राहिला, 140 कोटी जनता उभी राहिली. आणि मग विरोधकांना राजकारण करण्यासाठी ही संधी, अशा प्रकारचा त्यांनी त्या संधीचा वापर करणं हे दुर्दैवी आहे आणि ही गोष्ट निंदनीय आहे.
राहुल गांधी यांना काय तुम्ही सांगाल, कारण त्यांनी अनेक वेळा जी टीका आहे ती केलेली आहे.
नाही झालं आता काय त्याच्यात सांगणार काय, याच्यामध्ये हे देशाचा विषय आहे, याच्यामध्ये राजकारण कुणी आणता कामा नये. आणि जे पहलगाममध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांचा हिशोब विचारला पाहिजे. 26/11चा मुंबईवर झालेला हल्ला त्याचा हिशोब विचारला पाहिजे. खरं म्हणजे जे सिरियल बॉम्बब्लास्ट झाले त्याचा हिशोब विचारला पाहिजे. संसदेवर झालेला हल्ला त्याचा हिशोब विचारला पाहिजे त्यांनी. हे काय विचारतायत? आणि हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. विरोधी पक्ष म्हणून हे म्हणजे खऱ्या अर्थाने देशभक्ती प्रत्येकाच्या, म्हणजे आज आपण पाहिलं की नेशन फर्स्ट आणि राष्ट्रभक्ती आणि देशभक्तीचाच विचार मोदीजींनी केला आहे. आणि त्यामुळे असं जे कोणी प्रयत्न करतील अख्ख्या देशातले लोक त्यांची निंदा करतील.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज श्रीकांत शिंदे जी लौट कर आए हैं, डेलीगेशन को क्या कहना चाहेंगे आप?
आज मुझे बहुत खुशी है और गरूर भी है, फक्र भी है, क्योंकि 14 दिन के बाद खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आज उनकी टीम विदेश से भारत लौट गई है. आज मुंबई में आए वो और सभी लोगों ने, मैंने भी उनका स्वागत किया है, क्योंकि मेरे लिए बहुत आज का दिन बहुत खुशी का है. एक पिता होने के नाते एक श्रीकांत ने जो हमारे देश की भूमिका पूरी दुनिया में 4 देशों में उनको बताई, हमारे भारत की भूमिका और पाकिस्तान का दहशतवादी जो चेहरा है उसको बेनकाब करने का काम जो किया है चारों देशों में, और उनका सपोर्ट भी हमारे भारत देश के साथ जो उन्होंने खुला समर्थन किया है, इससे साफ जाहिर है कि ये जो डेलीगेशन गया था ये दौरा यशस्वी हुआ है. और खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे इनके साथ जो टीम है, जो सीनियर भी लोग थे आहलूवालिया जी जैसे, उनका भी धन्यवाद उनको देता हूं मैं, क्योंकि मोदी जी का विजन हमें यहाँ पर दिखाई देता है कि युवाओं को आगे बढ़ाना और उनके साथ जो सीनियर है, जो काफ़ी अनुभवी है, उनको भी साथ में जोड़ना, ये विजन उनका देखने मिला है। और इतने कम उम्र में श्रीकांत को इंटरनेशनल प्लेटफॉर्म पर हमारे देश की भूमिका रखने का मौका मिला है, ये बहुत बड़ा मौका है। और श्रीकांत ने बहुत अच्छी तरह और उनके पूरे टीम ने अच्छी तरह सब हमारी देश की भूमिका, हमारे सेना की भूमिका और पाकिस्तान का दहशतवाद, पाकिस्तान ने जो ये सब दहशतवादियों को जो हमेशा पाला पोसा बड़ा किया, सपोर्ट किया, उसको बेनकाब करने का काम ये टीम ने किया है। ऐसी और भी 5-6 टीम गई है डेलीगेशन, उनका भी अभिनंदन मैं करता हूं, क्योंकि पूरे दुनिया में भारत की भूमिका को योग्य रूप से रखना और भारत ने जो कदम उठाया है ऑपरेशन सिंदूर के माध्यम से आदरणीय मोदी जी ने, वो कैसे सही है, वो कैसे सही था, ये पूरे देश को, अब दुनिया को समझाना, उसमें कामयाब होना, ये बहुत बड़ी बात है। और ये डेलीगेशन ने जो देश है उनका समर्थन भी है भारत के लिए जुटाया है। इसका मतलब जो है कि ये जो दौरा है वो सक्सेस हुआ है, यशस्वी हुआ है। और इसलिए मैं फिर एक बार मोदी जी को भी धन्यवाद दूंगा, उनका भी अभिनंदन करूंगा। और हमारे तीनों सेना जो है, आर्मी, नेवी, एयरफोर्स, इनका तो मैंने पहले कई बार उनका अभिनंदन किया है। और साथ साथ में आज हमारे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, इनका भी मैं अभिनंदन, उनके टीम का भी अभिनंदन करता हूं।
सर, राहुल गांधी बात लगातार नरेंद्र मोदी पर आरोप कर रहे हैं, नरेंद्र को सरेंडर के नाम से
देखिए, अभी ऐसे समय पर, ऐसे वक्त पर राजनीति करना ये पूरी तरह दुर्भाग्यपूर्ण है, ये निंदाजनक है। इसकी जितनी कड़ी निंदा करे उतनी कम है, क्योंकि जब भारत और पाकिस्तान की बात आती है, हमारे बेकसूर लोग वहां मारे गए, उनका हिसाब पूछना चाहिए था। और ये वो छोड़कर ये हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी के खिलाफ बोलने वाले, आरोप लगाने वाले, ये कैसे देशभक्त हो सकते हैं? ये कैसी देशभक्ति है? मैं तो ये कहता हूँ, यहाँ पर रहकर हमारे देशवासियों के बारे में 140 करोड़ जनता जो है, उनकी भूमिका जो है, देश की भूमिका जो है, वो रखने का कदम, काम ये हमारे डेलीगेशन ने किया है और उनको भेजने का काम मोदी जी ने किया है। ऐसे वक्त पूरा देश, 140 करोड़ जनता हमारे देशवासियों पूरे पूरे आर्मी, नेवी, एयरफोर्स के पीछे खड़े हैं और प्रधानमंत्री जी के पीछे खड़े हैं। ऐसे वक्त ऐसी राजनीति, मैं कुछ गलत नहीं कहूँगा, लेकिन ऐसी गंदी राजनीति करना ये दुर्भाग्यपूर्ण है और निंदाजनक है.
विशेष सत्र की मांग कर रहे हैं लगातार.
नहीं, वो क्या मांग करेंगे? वो तो उस मांग करना चाहिए जो पाकिस्तान ने जो अभी तक हमले किए हैं वो क्यों किए, उसका हिसाब पूछना चाहिए. कितने लोग मारे गए हमारे भारत के? मुंबई में बम ब्लास्ट हो गया, 26/11 का हमला हो गया, संसद पे हमला हो गया, उसका हिसाब पूछेंगे? इसका हिसाब पूछना चाहिए था ना. तो वो छोड़कर जो आज दुर्भाग्यपूर्ण जो आरोप कर रहे हैं, इसकी मैं कड़ी निंदा करता हूँ.
सर, ऑपरेशन टायगर जोरदार सुरू आहे. 5 खासदार संपर्कात.
अरे.